दिवसभर आज पावसानं बघा लय अपदा केली, लय म्हणजे लय. कपडे धुवून अशी वाळू घातली आणि मळ्यात गेलो. मळ्यात गेलो तर गवात बी काढू दिलं नाही पावसानं पुरतं. तेवढंच थोडं आणलं काढून शरडात पुरतं. घरी येऊस तर अजून पाऊस आला. अजून गेलो, कपडे तिकडं वड्याकडं वाळू घातलेली ते आणाय गेलो. ती गोळा करून आणली आणि बाहेर टाकली वाळू. बाहेर टाकली आणि आतली साफसफाई करायला गेली. साफसफाई करूस तर अजून आला पाऊस. अजून आला, मग आणली कपडे आणि सोप्यात वलन बांधली एक. आणि त्या सोप्यातच वाळू घातली. त्यावर वाजल्या 5. 5 वाजता मग परत ना घरातली साफसफाई, घर पुसून घेतलं ते आतलं दुसरं घर. आणि परत ना अजून बारके कपडे जरा आंबटवली होती ती बाहेर घातली डबल पाऊस उघडल्या. पण नाही ती वाळली डबल, त्याला अजून एक घरात वलन बांधली आणि ती वाळू घातली. म्हणजे 2 तासात काम व्हायचं ते माझा दिवस गेला आज त्याच्यात त्या कामात एका चुकीमुळं. सकाळ लवकर उठून जर धुतलं असतं धुणं, 7ला 8ला चालू केलं असतं तर मग नसतं एवढी अपघात झाली. 10-11 वाजले तर कपडे धुयाला, मोठे कपडे हातरा कामरायचे. मग परत ना ते तसं ठेवलं जवळ झाला जित्राबाचा टाईम. जित्राबाची पिंडी ही ठेवल्या, परत घातली त्यांना वैरण चिरून. तर वाजल्या 6, 6:30. मग आता बघा घासाय बसली भांडी. आता उद्या घासायचं तर उद्या ह्याच्यात अजून वेळ जायचा आपला. दुसरी कामं मुलकाची ती फवारा मारायचा आहे. परत वर शेवग्यात गेली नाही आता 2-3 दिवस, 2-3 कसलं 4-5 दिवस झालं पण जायच येत नाही. ते पाणी बी आहे वड्यात बी आहे आणि त्या रानात बी पाणी, त्यामुळे जायला गेली नाही. म्हणून गेली नाही. आता उद्या जावंच लागतंय. म्हणून म्हणलं आता हातासारखी आता घेते घासून भांडी बी. भांडी घासली म्हणजे मग सारवून काय उद्या सकाळ काढलं तरी चालतंय. सारवून काढायचं, मग मळ्याला जायचं, परत माघारी येऊन मग स्वयंपाक करायचा. मग म्हणलं आता भांडी घडी सगळा भांडी पुसून घेतलंय घर. इकडून तेवढं राहिले असंच देवा बसलं ही ते आता उद्याच्याला घ्यायचं पुसून फवारा मारून. म्हणून म्हणलं आता लय राडा उद्या बी करण्यापेक्षा आजच काय होईल ते होईल, आजच त्रास. आता हे आपला पसारा पडलाय ते आवरून घ्यायचा एवढा. आपलं सारवाय मोकळं होतंय. आता पसारा आवरला म्हणजे सकाळचं भुईसर सारवायला किती वेळ लागतोय का, भुई सारवून घ्यायचं सकाळच्या.
परत चांगल्या पाण्यात धुवायची. आता ती साबण तशीच पांढरी उठती ना, म्हणून नुसतं खवळून घेते. बाहेर हाय पाऊस चालू, बाहेर धुयाचं काय नाही, पण पाऊस लई चालू आहे. सगळा राडा उठलाय बाहेर सोप्याचा, सगळे कपडे जायचे सोप्यात.
त्याला काही होतं की.
काय?
उद्या सारवाच जाईल.
सोप्यात बाहेर का भांडी न्यायला चादर अशा लोंबते त्या माझ्या तोंडापर्यंत येते त्या.
<laughs>
<laughs> कवा मग त्याला सारत आणि करत बसायचं, वाकत जायला लागतंय. बाहेर पाऊस आज लय म्हणजे लय आपदा केली पावसात अतिशय.
आता उद्या असं. अहो, मोठा बी नाही, नुसता चिरचिरी तीन बंद होते.
लय आपदा केली. आणि असं कपडे काढायला गेलं का पाऊस आलेला आहे. कपडे अशी घालून काढून आणली मग नाही, काढ वाळू घातली का मग आलेला आहे. असं आहे. लय लय आपदा केली. काल तर पाऊस नव्हता, काल धुतला असतं तर बरं झालं असतं. म्हणलं काल शुक्रवार हे एवढ्या लवकर धुवून तर काय करायचं.
उद्या देवाचं घड बसणार बेरोबाचं.
हा.
आणि परवा दिवशी
आपल्या घरचा.
अरे वडील.
हम्म. तरी बाहेर पाणी ओतायला लागतंय ना. ते पाणी
आमुषा चालू झाली का नाही? आजच्यान झाली का?
आज झाली, आज बाळूमामापाशी माणसं गेली.
आज ना?
हम्म.
हां, बरोबर. उरक पटा पटा पटा.
काय आत बाहेर आत बाहेर नुसतं चालू आहे सकाळ धरून. काय उरत पटापटा, पाय हात पाय गळटून गेल माझ.
होय.
काय ह्या पावसानं दमच खाय नाही, दडी नाही पटापटा पटापटा.
नुसती चिरी चिरी लावते न काय तर.
मोठा बी नाही आणि आल्यासारखा तास दोन तास पडून बी जाय नाही, सारखा येतोय माणसं.
अरे कांबर ना का आपल्याला कांबराय देखील नाही.
आज आता आज आता कपडे कामराय बी नाही ते हातराय बी नाही, तसंच झोपायचं. स्वच्छ पाण्यानं आता धुवून भांडी.
स्वच्छ पाण्याने एकदम टकाटक धुवून म्हणजे तुझं सकाळचं काम सगळं हलकं होतंय आता. आता संध्याकाळी 7 वाजल्या त्या.
कशाला सकाळ, कशाला सकाळचं काम हलकं होतं. सकाळ सारवायचं आहे, मग मळ्याला जायचं, मग माघारी येऊन स्वयंपाक करायचा.
अगोदर सारं मग मळ्याचं आहे.
तीच की मग मी तीच म्हणते, अगोदर सारवायचं मग मळ्याला जायचं आणि मग माघारी आल्यावर स्वयंपाक करायचा, मग खायचं. तोपर्यंत भुका भुका म्हणायचं नाही.
नाही नाही, तो पोरगी आपल्या घरात ही खेळते.
बघा की आता कशी खेळत बसली, जेवून बसली अजून.
हो.
झोपायचं अभ्यास करायचं असलं काय नाही. मग मी इकडं साय ह्याच्यात गुंतली म्हणजे त्यांना काय काम, त्यांना काय बोलाय आहे का कोण नाही.
नाही, तो तो खेळती फुगा.
गुडू झोप तर नाही, अभ्यास तर कर. का?
बर खेळू दे.
अगं आम्हाला कोण झोपा म्हणा नाही की ग, नाही कवाच हातरून कांबरून घेऊन झोपली असती मी. मला कोण झोपा म्हणणार? आधी काम कर म्हणते ती, मग बघ.
मम्मीला भांडी धुला की ग?
नको, ती आजारी पडायची अजून वाल्या. तिचं धुणं म्हणजे माझ्या अंगावर यायचं आहे का नाही?
बरोबर.
त्यापेक्षा नाही धुतलेली बरी आहे ती मला ते सारखी आत बाहेर आत बाहेर काय करते ग? हा.
हम्म. काही वरचा पाऊस काय बंद होत नाही बघा आता. टिपी टिपी वाजते सारखं पत्र्या.
हा,
मोठा नाहीच पाऊस आपल्याला.
आता तोंडाला आलेली पीक पाणी जायचे असले पावसात.
तर माणसाला बाजारा काढायचा अपदा.
आता ती पाण्यातली तर गेलीच म्हणा, पण माळावची तरी, माळावच्या बी पाणी रानाला झील लागली, कधीच नाही तर असलं झील.
हम्म.
त्या बारीन माळावच्या बी जा पाण्या रानाला झील लागली. माणसानं खायच काय असं.
बरोबर.
पूर्वीसारखी आत बाहेर आत बाहेर करते या. पावसान भिजली म्हणजे आजारी पडल.
पडणार की असं. होय कुठं?
पिऊ झोपली वाटत.
कशाच येते ग?
चिप्स.
ओ <laughs> वडापाव. हा.
वडापाव नाही, चिप्स चिप्स, बटाटे चिप्स, भजी करायला, चिप्स करायला.
हां हां.
त्याचं बाय.
बटाटा वडा का बटाटा भजी?
बटाटे भजी व वडा कशाला? चिप्स करायचे. एका चिप्स कवा 10 वर्षात नाही एकदा करायचं, पण त्याला 17दा घासून ठेवायचं.
<laughs>
प्रत्येक धुण्या भांड्यात आहेच.
हम्म.
पण तेवढीच वस्तू नसली तर माणसाला किती वाईट वाटतंय. आपल्यात नाही ना आपल्यात नाही, म्हणून प्रत्येक वस्तू घेऊन ठेवायची. आणि परत ह्यो काही घासताना जीव निघून जातोय. तरी ह्याच्यात अजून भांडी मी लई दिवस झालं काढलीच नाही. ते आता घासायला लागते ती काढून. ह्याच्यातली भांडी बघा काढलीच नाही.
होय.
ते आता घासावं लागते, मागच्यापर्यंत घासली नाही.
<laughs> नाही ते ना.
आता घासावं लागते.
हम्म. चला आता आता तू आता तेवढं ती त्या डब्यातली भांडी घास, तोपर्यंत आम्ही बाहेर फिरून येतो. तोपर्यंत मित्रांनो देखील आपल्या.
मला थोडी मदत केली म्हणून का होईल, बाहेर आजच्या दिवस राहिलं फिरायचं.
नाही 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 नाही, आता मी बाहेर येणार आहे फिरून. पावसात गेला चिरचिरी छत्री घेऊन जाणार आहे.
का पावसात काय फिरून येत आहे? हा.
मग तो गुढी आपला आत खिचखिचती फुगा तो तबाक.
पण फिरणार. पण फिरणार तुम्ही आहे का नाही?
हा.
पण फिरणार.
हा.
पावसात जाणार पण जाणार, पण मला इथं मदत करू लागणार नाही.
करतोय का आता?
चला जाऊ द्या मला फिरायला. मी आपले हळूहळू काय होईल ते करणार आणि हाय अशी ठेवणार भांडी. मग मग आता काय करायचं? जेवायचं आहे अजून. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत मी भांडी घासते.